नमस्कार सर्वांना. तर आज आपण बघणार आहे pm vishwakarma yojana याची जी ट्रेनिंग आहे, ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्ही टूलकिट कशा प्रकारे टूलकिटला अप्लाय करू शकतात. तर इथं तुम्हाला ऍप्लिकेशन मध्ये जायचं आहे आणि ऍप्लिकेशन मध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. जो तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मी इथं मोबाईल नंबर टाकून घेतो आणि कॅप्चर कोड भरून घ्यायचा आपल्याला, जसा तसा जसा कॅप्चर कोड असेल तसा कॅप्चर कोड आपल्याला इथे भरून घ्यायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता मी कॅप्चर कोड भरून घेतलेला आहे. कॅप्चर कोड भरल्यानंतर तुम्हाला लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इन म्हटल्यानंतर तुमच्या मोबाईल, जो पण तुमचा मोबाईल आहे त्याच्यावर एक OTP येईल, तुम्हाला तो OTP टाकून घ्यायचा आहे. हे CSC वाल्यालाच नाही, कोणी पण ज्यांनी फॉर्म भरलेला आहे तुम्ही पण लॉग इन करू शकतात. तर बघा, जो OTP दिलेला आहे, OTP आलेला आहे, तो OTP इथं टाकून घेतला आणि कंटिन्यू म्हणालो. कंटिन्यू म्हटल्यानंतर तुम्ही बघू शकता pm vishwakarma योजनेची जी लिंक आहे ती आपल्या समोर अशा प्रकारे ओपन होईल. बघा इथं चॉईस फ्री 15,000 रुपये टूलकिट ई व्हाउचर, या टूलकिट व्हाउचरला आपण अप्लाय केलेला आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे इथं track delivery of toolkit, track delivery of certificate and ID card आणि edit your application, skill training आणि चॉईस your 15,000 रुपये जे टूलकिट आहे ते आपण अप्लाय केलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी ट्रेनिंग झालेली त्यांनी त्यांनी अप्लाय केलं नसेल तर इथं जाऊन तुम्हाला ते अप्लाय करायचं आहे. लवकरात लवकर ज्यांनी ज्यांनी pm vishwakarma योजनेची ज्यांनी ज्यांनी ट्रेनिंग घेतली त्यांना इथं चॉईस फ्री 15,000 रुपये टूलकिट ई व्हाउचर अशा प्रकारे आकाशी रंगामध्ये इथं झालेलं दिसेल आणि तुम्हाला तिथं क्लिक करून ती ई व्हाउचर सबमिट करायचं आहे. तुमच्या पुढे चार ऑप्शन येईल, चार ऑप्शन मध्ये तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्हाला ती टूलकिट तुमच्या मोबाईलवर सक्सेसफुली मेसेज येऊन जाईल. बघा, ज्यांनी ज्यांनी या टूलकिटला आता सध्या इथं तुम्हाला दिसत असेल की 15,000चं जे व्हाउचर आहे ती व्हाउचरसाठी इथं ग्रीन आलेलं नाहीये. का आलेलं नाहीये? ही वेबसाईटचा थोडा प्रॉब्लेम सुरू आहे. आपण ऑलरेडी या मेंबरचं PM विश्वकर्माचा ई व्हाउचरला सबमिट केलेलं आहे, तर त्यामुळं त्यांच्या लवकरात लवकर त्यांच्या पण ई व्हाउचर येऊन जाणार आहे. तुम्ही पण जर PM विश्वकर्माचा फॉर्म भरला असेल आणि जर तुम्ही ई व्हाउचर अप्लाय केलं नसेल तर लवकरात लवकर अप्लाय करा, तुम्हाला तुमचं व्हाउचर भेटून जाईल. बघा इथं खाली तुम्हाला इथं तुमचं download pm Vishwakarma certificate download करता येईल, तुम्हाला ID card, ID तुमचा ID पण जनरेट करता येईल. त्याच्यानंतर download your Udyam assistant certificate.
जे उद्यमचं सर्टिफिकेट आहे ते सुद्धा डाउनलोड करता येईल आणि तुम्हाला जो अप्लिकेशन फॉर्म तुम्ही भरलेला आहे तो पण तुम्हाला इथून डाउनलोड करता येणार आहे. अशा सगळ्या सुविधा इथूनच तुम्हाला भेटणार आहे. तर या सगळ्या सुविधाचा लाभ घ्या आणि लवकरात लवकर ज्यांनी विश्वकर्माचा फॉर्म भरलेला नाही त्यांनी या वेबसाईटवर येऊन ज्यांच्याकडे CSCचं लॉग इन आहे CSC सेंटरला जाऊन तुम्ही लवकरात लवकर तुमच्या विश्वकर्मा योजनेचा फॉर्म भरा. जर व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. अशाच नवनवीन माहितीसाठी आणि नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. धन्यवाद.